आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Deolali वडनेर रोडवरील कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या सार्वजनिक वाचनालयाच्या अभ्यासिकेत आलेल्या सूरज शहाणे, राहणार साकूरफाटा, इगतपुरी रोड या युवकाच्या दुचाकीने MH 15 FJ 5308 अचानक पेट घेतल्याने परिसरात धावपळ उडाली. वाचनालयाचे सहाय्यक ग्रंथपाल राज चुनियान यांनी तात्काळ अग्निशामक दलाला माहिती दिली. विद्यार्थी व नागरिकांच्या मदतीने फायर व ड्राय केमिकल वापरून आग आटोक्यात आणून आग विझवण्यात आली. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र दुचाकीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. वायरच्या शॉर्ट सर्किटमुळे ही घटना घडल्याचा अंदाज अग्निशामक जवानांनी व्यक्त केला. यावेळी देवळाली ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख, अग्निशामकचे मनोज भालेराव, जयदीप निसाळ, स्वप्नील कासार, आदित्य निसाळ यांनी मदत कार्य केले. AKP न्यूजसाठी शौकत अली काझी, देवळाली कॅम्प, नाशिक.